मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय की एक वायरमॅन काम करत असताना मात्र विजेचा जोरात करंट त्याला बसलेला असतो आणि तो तिथेच तळमळत असतो. पुढे मात्र एका तरुणाने ते पाहिलं आणि तो त्याच्या मदतीला धावला आहे. त्या तरुणानं आपली बुद्धी लावत त्याच्या हातामध्ये सुरक्षित असं कोणतेही साधन नसताना त्यानं त्या वायरमॅनला कसं वाचवलं, आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटमध्ये काम करणं म्हणजे जीवाशी खेळून काम करणं असंच असतं. वायरमॅनची नोकरी सर्वात धोक्याची असते. किती काळजी केली तरी एखादी चूक ही त्याच्या जीवावर बेतू शकते, हे सर्वांनाच माहिती आहे. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय की हा वायरमॅन काम करत असताना अचानक तुटलेल्या विजेचा जोरात करंट त्याला लागतो आणि तो रस्त्यावरच तळमळत खाली पडलेला असतोय. त्याच्या अंगावर एक विजेची तार चिकटलेली असते आणि त्यामुळे तो तिथेच तळमळत असताना मात्र एका तरुणानं पाहिले आणि त्याला मदत करण्यासाठी तो पुढे येतो. मात्र त्या तरुणाच्या हातात देखील एक असं सुरक्षित असं साधन नव्हतं की जेणेकरून तो त्या वायरमॅनला पटकन सुखरूपरित्या तो वाचवेल. तरी देखील हा तरुण त्या वायरमॅनला वाचवण्यासाठी पुढे सरकतो आणि आपली बुद्धी लावत, आपली शक्कल लढवत त्याने अंगातील जॅकेट काढतो आणि हिसका मारत ती विजेची तार बाजूला करण्याचा तो प्रयत्न करतो. काही क्षणानंतर ही विजेची तार त्या हिसक्याने मात्र त्या वायरमॅनच्या अंगाला जी चिकटलेली असते ती बाजूला होते आणि हा वायरमॅन थोडक्यात बचावतो. नंतर या तरुणाने त्या अंगावर चिकटलेली जी विजेची तार असते ती तार पहिल्यांदा तो बाजूला करतो आणि त्या व्यक्तीला शुद्धीवर आणण्यासाठी त्याला हलवतो. शुद्धीवर आल्यानंतर त्या व्यक्तीला सुरक्षित ठिकाणी बाहेर ओढून घेतो. अशा प्रकारचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. मित्रांनो, त्या तरुणाचं जितकं कौतुक कराल तितकं कमीच आहे, कारण की त्याच्या हातामध्ये एखादं कोणते सुरक्षित साधन नसताना त्याने आपली शक्कल लढवत आपल्या अंगातल्या जॅकेटद्वारे त्याला मदत केलेली आहे. असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. मित्रांनो, त्या तरुणाच्या धाडसासाठी एक लाईक नक्कीच बनतो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि @sasbrowstyle या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.